रॅलीच्या माध्यमातून महाविकास आघाडीचे जोरदार शक्ती प्रदर्शन. रावेर लोकसभेचे शरद पवार गटाचे उमेदवार श्रीराम पाटील आणि जळगाव लोकसभेचे उबाठा गटाचे करण पवार यांची उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीने जळगावात भव्य रॅली काढण्यात आली. या माध्यमातून जोरदार शक्ती प्रदर्शन.
हा, जरा रॅलीत ते बाबूजी येणार नाही, गरम आहे ना इथं. का रॅलीत येतात?
रॅली द्या, रॅली द्या, सगळ्यांना रॅलीत बोलवा.
बरं, मग एक काम करा ते.
रॅली में नाही, शेतकऱ्यासारखं बांधून घ्या डोक्याला.
सरकारवर जाणार.